हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर लवकरच गुगल आई हा वेगळ्याच नावाचा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि तो का वेगळा आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत प्राजक्ता आहे. खूप खूप स्वागत तुझं. कशी आहेस?
Thank you. मी मस्त आहे आणि अ, नवीन मूव्ही येतोय, सो त्याच्या प्रमोशनच्या गडबडीत अ, सगळी धावपळ चालू आहे. <laughs>
येस, मी म्हटलं असं वेगळंच नाव आहे सिनेमाचं, गुगल आई. काय आहे सिनेमा तुझ्या नजरेत?
गुगल आई हे अ, टायटल खूप जास्त कॅची वाटतंय. लोकांना खूप प्रश्न पडलेला आहे की नक्की काय आहे? सो अ, खूप सिम्पल लॉजिक आहे की आपल्याला जेव्हा काही प्रॉब्लेम येतो तेव्हा आपण पटकन गुगल करतो आणि आपल्याला सोल्युशन मिळतं, आपण ते सर्च करतो. सो तसंच ह्या अ, फिल्ममध्ये दाखवलेलं आहे की अ, एक सिम्पल अशी फॅमिली आहे आणि ते एका प्रॉब्लेममध्ये अडकतात आणि कशा अ, पद्धतीनं ते गुगलचा हेल्प करून अ, ते सोल्युशन शोधतात, फाइंड आउट करतात. सो असं एक सिम्पल ही स्क्रिप्ट आहे, पण टेक्निकली खूप जास्त स्ट्रॉंग आहे ही फिल्म आणि खूप भारी शूटिंग झालेलं आहे, खूप क्रिएटिव्हली शूटिंग झालेलं आहे फिल्मचं.
येस, आणि मी आधी काही इंटरव्ह्यू किंवा काही बातम्या वाचल्या याच्यात म्हटलंय की कोरोनामध्ये किंवा लॉकडाऊनच्या काळात हे शूट झालेलं अ, जरा आहे किंवा ती फॅमिली त्या लॉकडाऊनमुळे अडकते, तर ते सगळं स्टोरी होती.
हं.
तर तू तुला जेव्हा ही स्टोरी ऐकवली, काय तो एक मनात थॉट आला की हे त्याच्या ज्याच्यासाठी तू हो म्हणालीस?
अ, मुळात तर मी आलेली सगळीच कामं घेत नाही, खूप चॉईस करून कामं घेते.
म्हणून विचारलं.
सो ही फिल्म मी घेण्यासाठी दोनच कारणं होती. एक तर अ, आमचे फिल्मचे जे डिरेक्टर आहेत ते साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधले आहेत आणि ही जी फिल्म आहे ती त्यांनीच लिहिलेली आहे. सो ही बेसिकली साऊथ फिल्म आहे, कारण खूप जास्त साऊथ टच आहे. आणि दुसरं म्हणजे अ, एक वेगळी भूमिका आहे माझ्या वाट्याला यामध्ये. स्क्रिप्ट खूप जास्त स्ट्रॉंग आहे आणि स्क्रिप्टचा कंटेंट त्याच्यापेक्षा मी असं म्हणेन की अ, जी काही शूट झालेली आहे ना, म्हणजे अ, आता मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये बरेच कामं केली आहेत मी, सिरियल झाले, चित्रपट झाले, पण हे साऊथ लोकांसोबत काम करताना असा एक्सपिरियन्स मला घ्यायचा होता आणि माझं ड्रीम होतं की मी साऊथ फिल्म करावेत. सो मी बेसिकली साऊथ फिल्म्स खूप बघते, मला खूप अट्रॅक्शन आहे साऊथ फिल्मचं. सो एक मराठी मुलगी म्हणून मला तिकडे सुद्धा काम करायचं होतं, त्यामुळे मी ही फिल्म घेतली आणि छान पद्धतीनं ती आता फिल्म सुरू शूट झालेली आहे. सो आता सव्वीस जुलैला आपल्याला बघायला मिळेल.
येस, आणि अ, तुझ्या भूमिकेविषयी सांग कसं आहे आणि प्रणवसोबत तुझं कसं बॉन्ड झालं?
सर्वात आनंदाची अशी गोष्ट आहे की इथे मराठी माणूस मराठी फिल्म बघायला कसं अशा वातावरणामध्ये एक महिन्याचा नमस्कार.
अ, प्रणव दादासोबत मी पहिल्यांदाच काम केलं, अश्विनी ताईसोबत सुद्धा पहिल्यांदाच काम केलं, म्हणजे तशी ओळख होती पण अ, काम मी पहिल्यांदाच केलं.
हे एक लक्षण देतं की मराठी कलाकार म्हणून मराठी इंडस्ट्री आणि आपण आणि या भूमिकेचं चांगला टीझर लॉन्च झाला आहे आणि माझी भूमिका कॉपची पोलिसांची दिसती आहे.
अ, मी याच्यामध्ये कल्याणी नावाची अ, भूमिका साकारत आहे की जी एक खूप स्ट्रॉंग वुमेन आहे. अ, जेव्हा तिचा नवरा खचतो तेव्हा ती स्वतः त्याच्या पाठीमागे ठामपणे उभी राहते आणि तू घाबरू नकोस, तू लढत राहा, मी तुझ्यासोबत कायम आहे असं सांगणारी ती कल्याणी आहे.
तर पोलिसांच्या भूमिका बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी केल्या पण या भूमिकेचा म्हणजे पोलिसांची भूमिका आहे ना, गुगल आहे, तुम्हाला काय गुगल आहे, तर असं तसं नाही, ती गुगल मध्ये काय काय गोष्टी होतात ते दाखवणारा हा सिनेमा आहे.
अ, जेव्हा आपल्या सं कुटुंबावर संकट येतं तेव्हा कशा पद्धतीने ती ठामपणे उभी राहते आणि सगळ्यातून सोल्युशन काढते, अशी एक अ, ही स्टोरी आहे.
म्हणूनच त्या सिनेमाचं नाव दिलं गुगल आई. आई जी आपल्या सगळ्यांच्या आई ही सगळ्यांच्या मनात असते, उत्तर असतात.
अ, आमचं लव्ह सॉन्ग याच्यामध्ये आहे, एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे.
तर आज त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपण इकडे आलोय.
अ, म्हणजे मला खरं सांगू का, फाईट सिक्वेन्स करायला जास्त टेन्शन येत नाही, पण लव्ह सॉन्ग करायला किंवा लव्ह स्टोरीचे सीन करायला जास्त टेन्शन येतं, कारण फाईट सिक्वेन्स वगैरे आवडतं असं करायला.
तर आज आपल्यासोबत एक छान छोटीशी चिमुकली आहे. तुझं नाव सांग बाळा. कसं आहे? काय तोपर्यंत जेवढा पण तुम्ही वाडीकर नाव आहे हिचं.
पण खूप छान रोमॅन्टिक सॉन्ग सरांनी शूट करून घेतलंय आमच्याकडून, जे आता रिलीज झालं आणि प्रचंड लोकांना आवडतंय ते सॉन्ग.
ओके, ही ह्या गुगल आई मध्ये एक छोट्या मुलीचा रोल करते आहे. प्रणव राणे आहेत. सगळ्यांना माहिती आहे, मी इंट्रोडक्शन द्यायची वेगळी गरज नाहीये.
खूप छान रिस्पॉन्स आहे आम्हाला.
आणि हो, या सिनेमाचं वैशिष्ट्य असं आहे की हा सिनेमा जरी मराठी असला तरी हा एका साऊथ इंडियन डिरेक्टरनी केलेला आहे हा सिनेमा.
मन रंगलंय असं त्या गाण्याचं नाव आहे. इंस्टाग्रामवर ते ट्रेंडिंगला आहे. सगळे लोक खूप छान छान रील्स बनवत आहेत त्याच्यावर, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा.
ते म्हणजे आमचे गोविंद वराह सर, त्यांच्याविषयी मी बोलणार आहे.
आणि अ, या सॉन्गचं एक स्पेसिफिक मी सांगेन की अ, वेगवेगळ्या राज्यांमध्ये हे सॉन्ग शूट झालेलं आहे.
आणि आमच्या या म्युझिक या फिल्मचे संगीतकार मी त्यांच्याशी बोलणार आहे.
म्हणजे केरला, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, हैदराबाद अशा वेगवेगळ्या स्टेट्समध्ये हे शूट झालेलं आहे.
तर मी सगळ्यात तुमच्याबद्दल चालू करतो. या गाण्यामध्ये काय विशेष आहे? गुगल आईची गाणीमध्ये काय विशेष आहे?
अ, आपल्याकडे जसं महाबळेश्वर अ, थंड हवेचं ठिकाण आहे, तसं केरळमध्ये एक स्पेसिफिक, मला नाव आता आठवत नाही त्याचं, पण ते एक ठिकाण आहे की सगळे साऊथ इंडियामधले लोक तिथे जातात
गाण्यामध्ये विशेष म्हणलं तर ॲक्च्युली लिरिक्स कंपोजिशन पण आहे, तुम्ही ऐकलं असेल आणि काही गाणी अजून रिलीज व्हायचे तर ते तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की
ओके.
अ, थंड हवेचं ठिकाण म्हणून.
लिरिक्स वेगळे आहेत, कंपोजिशन नवीन आहे, एकदम फ्रेश साऊंड आम्ही करायचा प्रयत्न केलाय, लाईव्ह इन्स्ट्रुमेंट जास्तीत जास्त वापरायचा प्रयत्न केलाय आणि आमचे डिरेक्टर सर गोविंद वराळ सरांनी ते शूट पण एवढ्या छान लोकेशनला केले की ते बघायला पण अगदी अप्रतिम वाटतंय.
तर तिथे आम्ही ते शूटिंग केलं. सो लोकेशन्समध्ये तर सरांनी कुठेच कॉम्प्रोमाइज नाही केलं. खूप छान व्हिजन्स, खूप छान लोकेशन्स त्यांनी घेतले आणि म्हणून मला असं वाटतं की लोकांना खूप अ, ते सॉन्ग आता भावतं आहे.
सो बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या खूप चांगल्या आहेत आणि खूप वेगळ्या केलेल्या आहेत.
आणि तू आता असं म्हणालीस की फाईट सिक्वेन्स तुला करायला आवडतात, तर ह्या सिनेमात तसं काही दिसणार आहे का तुझ्याकडनं?
ऑफकोर्स,
वॉव!
ओके, जसं सांगितलेलं आहे की वेगळं काहीतरी आहे डेफिनेटली.
या अ, फिल्मचा क्लायमॅक्स खूप भारी आहे, कारण क्लायमॅक्समध्ये फाईट सिक्वेन्स अ, प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे.
त्याचं म्युझिक सुद्धा खूप वेगळं आहे. आणि आता माझ्यासोबत माझी हिरोईन, माझी हिरोईन म्हणजे आम्ही एकत्र काम केलं त्याच्यामुळे आमची मैत्रीण आहे आणि अश्विनी आपल्यासोबत आहेत.
मी म्हटलं तसं की अ, इंडियातले जे टॉपमोस्ट फाईटर फाईट मास्टर आहेत त्यांनी हा फाईट सिक्वेन्स शूट केलेला आहे, की ज्यांची भाषासुद्धा आम्हाला कळत नव्हती.
अश्विनीशी मी बोलणारच आहे, पण या सिनेमाचे जे मुख्य कॅप्टन ऑफ the ship ज्यांना आपण म्हणतो ते म्हणजे गोविंद वराह सर.
ते कन्नडमध्ये बोलायचे, ते तेलुगूमध्ये बोलायचे, पण ते फक्त आम्हाला ॲक्शन्स करून दाखवायचे की अशा पद्धतीने तुम्हाला फाईट करायची आहे.
या सिनेमाचे साऊथ इंडियावरून आलेले हे मराठी डिरेक्टर आहेत. म्हणजे हे साऊथ इंडियन डिरेक्टर आहेत पण मराठी सिनेमा करतात.
आणि मी अ, साडीमध्ये, म्हणजे माझं
सर, काय सांगाल या फिल्मबद्दल?
हां, हां.
What is the film about?
साडीमध्ये कॅरेक्टर आहे हे, साडीमध्ये मी फाईट सिक्वेन्स केलाय. अ, एक टेररिस्ट दाखवला की जो मूळचा नेपाळचा आहे आणि तो विलन म्हणून आपल्या फिल्ममध्ये काम करतोय. सो त्याच्यामध्ये फाईट सिक्वेन्स. बरं, एक लेडी म्हणून एका जेंट्ससोबत फाईट सिक्वेन्स करत असताना अ, त्या जेंट्सशी एनर्जी मॅच करावी लागत होती मला. सो मी माझी कुठेच ताकद कमी पडू दिली नाही, मी माझे हंड्रेड पर्सेंट दिले. सो ते तुम्हाला सगळं फिल्ममध्ये बघायला मिळणारच आहे. पण फार मजा आली आणि जे रिअलिस्टिक कष्ट घेतले ते लोकांना रिअलिस्टिक बघायला सुद्धा खूप भारी वाटेल.
आणि तू लाठी हल्ला वगैरे ते सगळं शिकली असं, या त्याचा उपयोग झाला का इकडे फाईट सिक्वेन्ससाठी?
ॲक्च्युली ते दोन वेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे लाठी-काठी असेल किंवा हॉर्स रायडिंग असेल आणि ही फाईट
हो. हो.
या बघितलं,
सिक्वेन्स ॲक्च्युअल म्हणजे
प्रॉपर म्हणजे तू मारलं, बुक्के बिक्केच मारले.
तुम्हाला कळलं कळलं असेल बहुतेक.
हो, तसं म्हणायला हरकत नाही, पण अ, ते ॲक्टिंग केली, म्हणजे मी ते मारण्याची ॲक्टिंग केली, पण नॉर्मली म्हणजे छोट्या सेकंद, म्हणजे दहा सेकंदाचा जरी शॉट ओके झाला तरी त्याच्यासाठी तुम्हाला एक दोन मिनिटं सलग फाईट सिक्वेन्स शूट करावा लागतो.
त्या भावना महत्वाच्या आहेत. तो सिनेमा जर कोणी लँग्वेज नसतं ना, तर गोविंद वराह सरांनी जे सांगितलं तुम्हाला कळलं की ही काहीतरी वेगळी फिल्म आहे. आणि ऑफकोर्स आताच्या या सिनेमाचे आमचे जे मेन जे हिरो आहेत प्रणव, प्रणव आता पण इंग्रजी अगदी मस्त मराठी बोलणार आहे.
बरं, आपल्या फिल्ममध्ये जो काही फाईट सिक्वेन्स दाखवला आहे तो नॉर्मल नाही आहे.
या फिल्म बद्दल सांगशील काय आहे फिल्म, काय काय
त्याच्यात रेनफॉल आहे, म्हणजे दिवसाला चौसष्ट चौसष्ट टँकर आमच्या अंगावर होते.
आता सांगितलं तसंच की गोविंद नावाचं कॅरेक्टर खरं म्हणजे माझं अच्छा.
सो सगळा धूळ, डस्ट वगैरे त्याच्यातून सगळा फाईट सिक्वेन्स आहे.
ओके.
त्यामुळे अ, कष्ट तर खूप अ, घेतलेले आहेत आणि मला अ, एक विशेष सांगावंसं वाटतं अ, ही फिल्म करत असताना की साऊथ फिल्म इंडस्ट्रीला किंवा आप- आपल्यामध्ये आपल्या फिल्ममध्ये जे काही साऊथचे लोक आहेत, डिरेक्टर सर असतील, आमचे डी ओ पी सर असतील, त्यांना खूप छान शिस्त आहे. म्हणजे सकाळी सहाला शिफ्ट सुरू झाली की संध्याकाळी सहाला पॅकअप व्हायचं म्हणजे व्हायचंच. सो याचा फायदा मला असा झाला की जेव्हा ही फिल्मचं आम्ही शूटिंग करत होतो तेव्हा माझी फायनल इयरची एक्झाम चालू होती इंजिनिअरिंगची आणि एंड सेमची एक्झाम होती.
येतो एक साडेसातला येतो.
त्यामुळे तिथे मी काही अ, मला चान्स नव्हता कुठेही.
म्हणजे दिग्दर्शकाची स्वतःची गोष्ट आहे का ती?
गोष्ट आहे ती असंच आहे तसंच आहे.
सो
अच्छा, म्हटलं स्वतःचं
हा,
मी तीन दिवस ते शूट
नाव दिलं त्यांनी गोविंद.
गोविंद.
करायचं हैदराबादचं आणि दोन दिवस येऊन एक्झाम द्यायचे.
सो
ओके.
सो असं करत करत माझं खूप जास्त हेक्टिक स्केड्यूल होतं.
सो काय होतं की तो बिचारा किती स्ट्रगल करतो. तर त्यांनी केला असेल तो त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
घरच्यांनी तर मला सोडून दिलं होतं की ही मुलगी आता वेडी होणार आहे, कारण ती शूट करते, पहाटे उठून अभ्यास करते.
आणि हे करत असताना त्याला त्याला एक फिक्शन असं केलंय त्यांनी की ते जातात एका ठिकाणी हैदराबादमध्ये आणि मग ते तिकडे अडकतात.
सो असं सगळं एकंदर खूप हेक्टिक होतं. पण मी डिग्रीसुद्धा distinction, first class with
ते अडकल्यानंतर मग त्यांच्याबरोबर काय होतं आणि
वा,
distinction without any backlog complete केली.
ही ती सगळी गोष्ट आहे. आणि
अभिनंदन.
तसंच thank you.
त्यांना कशा पद्धतीने ते अडकतात, ते अडकल्यानंतर त्यातून कसं बाहेर निघतात, ही गोष्ट असली तरी सुद्धा त्यातून मुख्य जी
तसंच मला या फिल्मबद्दल सुद्धा कॉन्फिडन्स आहे की आमची ही फिल्म खूप सुपर डुपर हिट होणार आहे.
नक्कीच. आणि एक शेवटचा प्रश्न जाता आता, कल्याणी जशी तुम्हाला दिसते स्ट्रॉंग दिसते, तर Prajakta आणि कल्याणीमध्ये काय साम्य वाटलं तुला काम करताना किंवा
त्याच्यातनं बाहेर काढणारी जी व्यक्ती आहे आणि अडकवणारी ती ही व्यक्ती आहे. हा हा म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका आपल्याला दिसतोय
काय नाही
काही फरक वाटला?
ह्यानेच आमचं सगळं तिकडे आमच्या गेमची वाट लावली.
अम, साम्य मला असं वाटतं की एखादी गोष्ट जर मनात ठरवली तर ती मी करतेच.
नक्कीच, मी या सिनेमाबद्दल बोललो, तुझ्याशी बोलणारच आहे, पण मला एक गोष्ट सांग की एक साऊथ इंडियन डिरेक्टर बरोबर आणि तू मराठीत काम करताना पाहतोय, साऊथ इंडियन डिरेक्टर बरोबर काम करण्याचा अनुभव काय आहे?
तेवढी जिद्द आणि चिकाटी प्राजक्तामध्ये सुद्धा आहे आणि कल्याणीमध्ये सुद्धा आहे. सो मला ते कल्याणी कॅरेक्टर करताना अ, जास्त जाणवलं प्रकर्षानं.
मला थोडं सोपं गेलं, कारण यापूर्वी प्रीतम नावाची एक फिल्म मी केली होती, ज्याच्यात ते ती संपूर्ण टीम साऊथची
आणि डिफरन्स म्हणाल तर अ, माझ्या वयापेक्षा जास्त मोठं कॅरेक्टर होतं, कारण लहान मुलीची
हम्म, बरोबर.
आणि यांचा त्यानंतर पुन्हा एक सिनेमा, पण हाच अनुभव मला माझ्यासाठी आणखी वेगळा होता.
आई अ, मी साकारत होते. पण को आर्टिस्ट सपोर्टिव्ह होते, आमचे डिरेक्टर सर सपोर्टिव्ह होते, त्यामुळे ते मातृत्व काय असतं हे त्यांनी मला सांगितलं आणि म्हणून मी ते पडद्यावर छान पद्धतीने साकारू शकले.
कारण काय म्हणतो, आमचे दिग्दर्शक आहेत ना, तो अतिशय पॅशनेट होता या फिल्मबद्दल
ओके.
सो नक्की नक्की सव्वीस जुलैला जाऊन थिएटरमध्ये गुगल आई नावाची फिल्म बघा.
आणि ते इतक्या गोष्टी आम्हाला समजावून सांगत होते, सांगत होते. हे सगळं ऐकणं आणि
Thank you.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
ते करणं मला असं वाटतं की.
Thank you.